नमस्कार, मी Ranjana. माझ्या अन्नपूर्णा रेसिपी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. आज आपण भरली वांगी बघणार आहोत. बघा, मस्तपैकी आपला हा रस्सा आपल्याला चपातीबरोबर भाकरीबरोबर छान लागतो. तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर आता आपण सुरुवात करू. तर इथे मी शेंगदाणे भाजून घेतलेत, एक खोबरं भाजून घेतलं आहे, सात आठ सात आठ लसणाच्या पाकळ्या आहेत, अद्रक आहे आणि एक छोटा चमचा धने आहे आणि कोथिंबीर घेतले. हे आता आपण सगळं मिक्सरमध्ये वाटून घेऊया. हे मिक्सरमध्ये सगळं बारीक करून घेऊया आपण. मिक्सरमध्ये मी सगळे हे खोबरं शेंगदाणे वाटून घेतले, हे आपण काढून घेऊया. हे दोन चमचे याच्यामध्ये तिखट टाकूया. तिखट तुमच्या आवडीनुसार घ्या. चवीनुसार मीठ टाकायचं, अर्धा चमचा हळद टाकायची. हे सगळं एकत्र असं मिक्स करूया आपण. हे इथे मी वांगी घेतलेत, काटे असे काढून घ्यायचे, हे देठ काढून घ्यायचे आणि हे असं चिरून घ्यायचं वांगं. आतमध्ये बघायचं आहे आत चांगलं आहे वांगं की किडकं आहे ते. अशी सर्व वांगी कापून घ्यायची. खोबरं आणि शेंगदाणे मसाला वाटलेला सगळं आपण हे वांग्यामध्ये असं भरून घ्यायचं आहे. अशी सर्व वांगी भरून घेत घ्यायची. इथे मी कढई गरम करायला ठेवले, दोन चमचे तेल टाकते. तेल तुमच्या आवडीनुसार घ्या. तेल आपलं गरम झाले, वांगे आपण सोडूया. गॅस बारीक ठेवायचा, मंद आचेवर ठेवायचा. दोन तीन मिनिटे सगळे हे वांग्याच्या मध्ये असे परतून घ्यायचे. राहिलेला मसाला आपण सगळा टाकायचा याच्यामध्ये.
एक ग्लास पाणी होतं याच्यामध्ये आणि एक सात ते आठ मिनटं याच्यावर झाकण ठेवून मंद आचेवरती शिजवून घ्यायचं आहे.
मंद आचेवरती सात ते आठ मिनिटं शिजवून घ्यायचं.
सात ते आठ मिनटं झालीत आपली वांगी, बघूया शिजली का. हे बघा मस्तपैकी तयार झाली आपली भरली वांगी तयार झाली, छान झाले. हे बघा शिजलेत. असे भरली वांगी चपातीबरोबर बरोबर भाकरीबरोबर छान लागतं, भाताबरोबर छान लागतो. तुम्हाला रस्सा पाहिजे नसेल असेल तर पाणी जरा कमी टाकायचं, म्हणजे आपल्याला घट्ट होतं तयार आहे. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.